कोणतीही भाजी बनवताना प्रत्येक वेळी भरपूर साहित्य असणं गरजेचं नसतं. दोन ते तीन साहित्यात छान अशी भाजी बनवता येते. अशीच ही भाजी आहे. तर रेसिपी पूर्ण पहा. रेसिपी आवडली चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा. नमस्कार, मी अर्चना, गावाकडच्या रेसिपी या चॅनलवर तुमचं स्वागत. तर इथं मी गवारी शेंग घेतलेले आहे, असे कट करून घेतलेले आहेत. त्यासाठी सगळं साहित्य तुमच्या प्रमाणानुसार घ्यायचं. कढाईमध्ये शेंगा टाकायच्या. गॅसच्याच मोठी ठेवून व्यवस्थित अशा शेंगा भाजून घ्यायच्या. शेंगावर डाग पडले पाहिजे तेवढ्या भाजून घ्यायच्या आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या शेंगा व्यवस्थित अशा भाजल्या जातात. त्या शेंगा भाजून घेऊ. तर शेंगा व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, त्यावर टाक पडलेले आहेत. शेंगा भाजल्याचा सुगंध सुटलेला आहे. गॅसच्याच कमी करायची. यामध्ये पाणी टाकायचं. शेंगा बुडतील एवढा पाणी टाकायचं. गॅसच्याच वाढवलेली आहे, फक्त एक उकळी घ्यायची. पाण्याला उकळी आली की शेंगा काढून घ्यायच्या. सेकंदातच पाण्याला उकळी आलेली आहे. शेंगा काढून घेऊ. तेल टाकायचं. कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घेतलेलं यामध्ये टाकायचं. गॅसच्याच कमी करायची, व्यवस्थित परतून घ्यायची. यामध्ये हळद टाकायची. त्या घरगुती मसाला, काळं तिखट आवडीनुसार थोडंसं नुसतं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये उकडून घेतलेल्या, भाजून घेतलेल्या, उकडून घेतलेल्या शेंगा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅसच्याच कमीच ठेवायची. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये आता पाणी टाकायचं. गरजेनुसार पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढा रस्सा लागतो किंवा एकदम घट्टसर लागतं त्यानुसार पाणी टाकायचं. गॅसच्याच वाढवायची. चवीनुसार मीठ टाकायचं. पूर्ण अशी उकळी आलेली आहे. तर मग आता काय करायचं, गॅसच्याच बंद करायची. मंद आचेवर फक्त पाच मिनिटासाठी भाजी ठेवायची, कारण शेंगा कवळ्या आहेत. जर तुमच्याकडं जर अशा कवळ्या शेंगा नसतील तर मग थोडासा वेळ लागू शकतो. तर मग सात आठ मिनिटापर्यंत किंवा पाच सहा मिनिटापर्यंत असे ठेवायचे. मंद आच करून भाजी शिजवून घेऊ. पाच मिनिटं झालेले आहेत, गॅस बंद करून टाकायचा. भाजी तयार झालेली आहे.